हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खेकड्याचा रस्सा. तर खूप दिवसातून खाणार आहे आज. छान असे क्लीन करून घेतले. तर शाव्याची इकडे बडबड चालू आहे बघा, नांग्या नांग्या. छान असं खलबत्त्यात कुटून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये करणार आहोत आपण. तर शाव्या बघा महिने बोलून दाखवते.
एवढं बस का?
शाव्या म्हणजे माझी भाची.
October, November, December.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात.
छान असं पुरणाच्या गाळणीने ते गाळून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये पण खलबत्त्यानंतर मिक्सरमध्ये पण हे करून घेतलं आहे, ते बारीक पेस्ट करून आणि नंतर ते गाळून घेतले. छान असा मोठा टोप घेतला, त्यामध्ये घातलं तेजपत्ता, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि हे वाटण तयार केले कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घालून. त्यामध्ये घातलं लाल तिखट, घरचा कांदा मसाला, थोडीशी हळद. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घाला यामध्ये. छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत मस्त. आणि परतून घेतलं की मी मग घालायचं आहे त्या चिंबोऱ्या क्लीन केलेल्या. छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण पाणी गाळून नांग्यांचं केलेलं ते आता घालायचं आहे. याला उकळी येऊ द्यायची नसते बरं का. उकळी आली की मग तो रस्सा फुटतो. तर त्यामध्ये बेसन आणि पाणी मिक्स करून घोळ तयार करून घातला आहे, म्हणजे रस्सा घट्ट होतो. चवीपुरतं मीठ घातलं. छान असं ढवळत ढवळत राहायचं 2-3 2-3 मिनिटाच्या अंतरानंतर.